Ukdiche modak म्हटलं की आपल्याला सगळ्यांना एक प्रकारचं टेन्शन येतं. नवशिके लोक तर मोदक करायला जातच नाहीत. तर आज मी तुम्हाला इथे उकड कशी काढायची तसंच मऊ मोकळं सारण कसं करायचं हे तर दाखवते आहेच. त्याचबरोबर ज्यांना हाताने कळ्या करायला जमत नाही त्यांच्याकरता एका वेगळ्या पद्धतीने सोप्या पद्धतीने कळ्या कशा करायच्या हे दाखवते. हे बघा, इथे मी काही नेहमीच्या पद्धतीने मोदकाच्या कळ्या केलेल्या आहेत आणि काही दुसऱ्या पद्धतीने केलेल्या आहेत. बघा, तुम्हाला ओळखायला येत आहेत का? सगळे मोदक सारखेच दिसत आहेत. तोडून दाखवते, किती छान मऊसूद झालेत बघा. नमस्कार, श्रेयस रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. अशा पद्धतीने केलेले मोदक तुमचे शेवटपर्यंत मऊ राहतात. चला तर मग आता करूया असे सुबक सुंदर चविष्ट ukdiche modak. पहिल्यांदा मोदकाकरता सारण करूया. त्याच्याकरता इथे मी 1 कप ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे मी खवून घेतलेलं आहे. खोबरं मोजून घेताना नेहमी असं प्रेस करून घ्यायचं. एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्याच्यात हे खोबरं घेते. 1 कप खोबरं होतं तर मी आता अर्धा कप गूळ घेते. गूळ असा बारीक चिरून घ्यायचा. खोबऱ्यात गूळ घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि असंच एक 10-15 मिनटं हे राहू दे. त्याच्यामुळे काय होतं, गूळ चांगला मऊ होतो आणि आपल्याला सारण करायला जास्त वेळ लागत नाही. आता 15 मिनिटांनी बघूया. 15 मिनिटं झालेली आहेत. आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा तूप घालते. पाव ते अर्धा चमचा घाला. गॅस चालू केलेला आहे, लो फ्लेम आहे. तर इथे मी 1 चमचा खसखस घालते. ही खसखस मी भाजून घेतलेली आहे. खसखस ऑप्शनल आहे. बघा सारण झालंय कसं ओळखायचं, तर तुम्हाला दिसत असेल असं मोकळं झालेलं आहे, तर गुळाचा पाक असा येत नाहीये. तिसरी महत्त्वाची टीप अशी आहे की तुम्ही असं हाताला लावलं ते तर हात असा आपला चिकट होतो, म्हणजे आपलं हे सारण तयार आहे. मी आता गॅस बंद करते. आता ह्याच्यात 1 चमचा वेलचीची पूड घालते. हे असंच ह्या गरम कढईत नाही ठेवायचं, तर दुसऱ्या भांड्यात लगेच काढायचं. आता मोदकाकरता उकड करूया. इथे मी 1 कप तांदूळाची पिठी घेते. असं टॅपिंग करून घ्यायचं, कप जरा असा हलवून घ्यायचा. ही तांदूळाची पिठी मी घरी केलेली आहे, ह्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. तर ह्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. मी आता ही घरी केलेली घेतलेली आहे पिठी, तुम्ही बाहेरची विकतची घेतली तरी चालेल. कप घेताना असा भरून घ्यायचा. हा बघा, ही मोदकाची पिठी अगदी गुळगुळीत पाहिजे. आता जेवढी पिठी घेतली आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. 1 कप पाणी घेते. आता ह्याच्यात मी पाव चमचा साखर घालते आणि ह्याच्यामध्ये मी 2 चमचे दूध घालते, 2 टीस्पून.
तांदूळाची पिठी घेताना अगदी कप भरून घेतली होती, त्यामुळे हे 2 चमचे दूध ह्याच्यात बरोबर होतं. दुधामुळे मोदक मऊ होतात आणि रंग पण चांगला येतो. पाण्यामध्ये दूध घातलंय त्याच्यामुळे पिठामध्ये मीठ मिक्स करायचं, चवीपुरतं मीठ मिक्स करायचं. आता इथे मी तेल घालतेय. तर इथे मी 1 कप तांदळाची पिठी घेतलेली आहे, ती मोजून घेतली तर 1.5 वाटी होते, त्याच्यामुळे मी ह्याच्यात 1.5 चमचा तेल घालते. तेल रिफाईंड तेलच वापरायचं, शेंगदाणा तेल वापरू नका, त्या तेलाचा थोडा वास येतो. एका वाटीला 1 चमचा तेल. गॅस चालू केलेला आहे. आता पाण्याला चांगली उकळी येऊ दे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅस बारीक करते आणि हळूहळू पिठे ह्याच्यात घालायची, एकदम नाही घालायची, हळूहळू घालायची. मी थोडी थोडी घातली की अशी ढवळायची ती. आता सगळी ती एकजीव करून घ्यायची. आता मी गॅस बंद करते. पिठी घातल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. गॅसवरनं खाली उतरवलेलं आहे. आता पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते. ही पिठी ना अशी चांगली दाबून अशी ठेवून द्यायची, त्याच्यामुळे जी वाफ आहे ते आतल्यात राहते. आता ही झाकून ठेवून द्यायची. त्याच्यावर असं जरा मी झाकण ठेवलंय म्हणजे वाफ बाहेर जायला नको. आपल्याला गरम गरम उकड मळता येत नाही, आपला हात भाजतो. ही उकड गार झाल्यानंतर तुम्ही चांगली मळलीत तरी सुद्धा आपले मोदक सुंदर होतात. आता गार झालं आहे, हे बघा व्यवस्थित गार झालेलं आहे. असं कालवल्यावर बघा असा लगेच गोळा होतोय, इतकी आपली उकड छान झालेली आहे. परात घेतली, परातीला तेलाचा हात लावते असा, त्याच्यात ही सगळी उकड काढूया. हे बघा पातेल्याची सगळी उकड निघालेली आहे, खाली काही लागलं नाहीये. आता आधीच हे छान मऊ झालेलं आहे. आता चांगलं मळून घ्यायचं, असा पाण्यात हात बुडवायचा आणि मळून घ्यायचं. तुम्ही जेवढी उकड मळाल तेवढी आपली पारी चांगली होते. जेव्हा आपल्याला जास्त मोदक करायचे असतात तेव्हा उकड सुद्धा आपल्याला जास्त लागते. अशा वेळी तुम्ही ही उकड फूड प्रोसेसरमधनं जरी काढून घेतलीत ना तरी चालेल. प्लेन झाली पाहिजे, चिकट झाली आहे चांगली आपली उकड. बघा इतकी उकड आपली मऊ झाली आहे की माझी 5 मिनिटात छान मळली गेली आहे. तर फक्त पाण्यात हात बुडवते आणि मळून घेते. आपली उकड झालेली आहे, ही बघा अशी मऊ पाहिजे. आता ह्याचे मी एकसारखे लिंबा एवढे गोळे तयार करून घेते. हे बघा एकसारखे गोळे करून घेतलेले आहेत. तेव्हा मोदक करताना बाकीचे सगळे हे गोळे झाकून ठेवून द्यायचे. पहिल्यांदा नेहमीसारखा हाताने कळ्या करून मोदक करूया. आता आपल्याला मोदक करायचा आहे, त्याच्याकरता ह्याची पारी करायची. पुन्हा एकदा हातावर उकड मळून घ्यायची. आता उकडीचा असा गोळा करताना थोडासा लंबगोल म्हणतो ना, लांबट असा करून घ्यायचा. दोन्ही अंगठ्यांना तेल लावून घेतलेलं आहे. प्रेस करूया मध्ये. मी इथे तांदूळाची पिठी घेतलेली आहे, ती लावून असं आपल्याला ही पारी करायची. ही बघा आधीची छान खोल करून घेतलेली आहे. आता बाजूने मी अशी ती पातळ करून घेते.
अजिबात फाटत नाही, काही नाही, काही नाही. हे बघा, खूप जाड नाही आणि अगदी पातळ सुद्धा नाही करायची, नाही तर modak फाटतो. किती छान झाले बघा. सगळीकडून पारी सारखी झाली पाहिजे, फक्त ह्या मधल्या भागात थोडीशी जाड पाहिजे, जास्त नाही. आता सारण भरू. सारण घेताना खालीवर करून घ्यायचं, नाही तर खाली ओलसर राहतं आणि वरचा भाग सुकतो. त्या पारी करता आपण उकडीचा गोळा घेतला होता तेवढंच सारण आपल्याला ह्याच्यात भरायचं आहे. आधी कळ्या करून मग सारण भरलं तरी चालेल. ही 3 बोटं वापरायची, हे एक मध्ये आणि ही 2 खाली. आधी खालच्या बाजूने असं आपल्याला करून यायचं. कळी ही बघा खालच्या बाजूने असं दाबून घ्यायची. परत एकदा ह्या कळ्या हाताने प्रेस करून घ्यायच्या. हा बघा आपला modak तयार आहे. आपल्या कळ्या पाडून झालेल्या आहेत. आता त्याला अजून चांगला आकार यायला हवा असेल तर चमच्याने जस्ट टेकोल्यासारखं करायचं, खूप नाही करायचं, फाटेल नाही तर modak. आणि modak झाल्यानंतर हाताने थोडासा असा हलवून घ्यायचा की त्या कळ्या छान अशा बाहेर येतात. हे बघा किती सुंदर झालाय modak. modak झाला की असा पाण्यामध्ये बुडवायचा व्यवस्थित. हे बघ, modak झाल्यानंतर झाकूनच बाजूला ठेवून द्यायचे, उघडे नाही ठेवायचे, नाहीतर ते वरनं कडक होतात. ज्यांना कळ्या हाताने करता येत नाही त्यांच्याकरता खास पारी केली आहे. पारीत सारण भरलाय. आता ह्याचा बॉल तयार करायचा, काही त्याला शेप वगैरे आत्ता द्यायचा नाही. आपण जेव्हा गोळा करायला जातो तेव्हा आपोआप त्याला थोड्याशा कळ्या येतातच. मी थोडंसं असं पीठ लावून घेते ह्याला. आता मध्ये मोदकासारखं त्याला नाक काढायचं. आता एक टूथपिक घ्यायची, ती हे बघा खालून वर अशी प्रेस करायची. सगळं अंतर सारखंच ठेवा, थोडं खोल, जास्त नाही, थोडंच खोल करायचं. हात आपला modak झालेला आहे. आता अगदी थोडासा म्हणजे हे बघा असं खाली थोडा प्रेस करून घ्यायचा असा, त्याच्यामुळे कळ्या अशा मोकळ्या होतात. नंतर मग हाताने त्याला तुम्ही थोडा शेप देऊ शकता असा. हा बघा किती छान येतोय. जे नवशिके असतात त्यांनी सुरुवातीला असे modak करा. म्हणून कळ्या पाडताना थोड्या लांब लांब पाडायच्या, म्हणजे मग त्याला आपल्याला शेप देता येतो. किती छान झाले modak. तुम्हाला अजून एक मी हाताने कळ्या न पाडता modak दाखवते. हे बघा, पारीमध्ये सारण भरून असा बॉल करून घेतलेला आहे. असं मधोमध नाक काढून घ्यायचं, खालनं वर प्रेस करायची, तेल लावायचं. ही बघा थोडी गॅप ठेवायची.
हे असं थोडंसं वर घ्यायचं, हे बघा, म्हणजे चपटे दिसत नाहीत ते. वाटते की नाही कळी? किती सोपी पद्धत आहे बघा. तेव्हा तुम्ही आता आपल्याला कळ्या जमत नाहीत तर घाबरू नका, या पद्धतीने मोदक करा. वाटतं की नाही हाताने कळ्या केल्यासारखा. हे बघा, सगळे मोदक तयार झालेले आहेत. आता वाफूया. तुम्हाला याच्यात ओळखता येतात का बघा, हाताने केलेले नि टूथपिकने केलेले सगळे सारखे दिसतात मोदक. आता हे मी वाफून घेते. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ह्याला असं केशर लावू शकता. तुम्ही मोदक पात्रात किंवा कुकरमध्ये हे मोदक वाफवू शकता. मी या कढईत वाफवते. कायम चाळणीच्या खाली केळीचं पान किंवा मलमलचा एखादा कापडाचा तुकडा घालायचा आणि प्रत्येक वेळी मोदक पाण्यामध्ये बुडवून असा ठेवायचा. आपल्याला हाय फ्लेमवर 10 मिनिटं हे वाफवून घ्यायचे. 10 ते 12 मिनिटं वाफवून घ्यायचे. 10-12 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आता गॅस मी बंद करते. आता एक 2 मिनिटांनी झाकण काढूया. असे आपले हे ukdiche modak तयार आहेत.